शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आज दिनांक 8 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. श्री भागवत विठ्ठल पोपळघट, मुक्काम पोस्ट रोडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळसाठी लोडिंग चाललं आहे. 4 वर्षाचा केशर आंबा, त्याचबरोबर व्हरायटी आंबा. आता हा आंबा जो तयार झाड आहेत ही लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. रोपाची किंमत 1200 रुपये आहे. बघू शकतोय सरांनी आता व्हरायटी आंबा घेतलेला आहे. त्याचबरोबर बारमाही आंबा, ATM आंबा म्हणतो तो, त्याचबरोबर केशर, देवगड हापूस आंबा अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. अशी ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. 8 जुलैचा हा व्हिडिओ आहे. रोपाची किंमत 1200 रुपये. 60 किलोच्या बॅगमधलं रोप, खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कनाल, धरणात, विमानतळात जातात त्यासाठी आपल्याला तयार फळझाडे, त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण रक्तचंदन लोडिंग करणार आहोत. असं हे व्हरायटी आंब्याबरोबरच इतर फळझाडेही आपल्याकडे मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. बघू शकतो आपण स्वतः भागवत सर आलेले आहेत आपल्याजवळ. भागवत सर, आजचा लाईव्ह व्हिडिओ आहे 8 जुलैचा. नर्सरी कशी वाटली?
नर्सरी नंबर एक आहे.
एक नंबर वाटली, समाधान वाटलं?
समाधान आहे, समाधान.
आज तुम्ही 2 महिने माझ्याशी बोलत होता, आज तुम्ही इथं आल्यानंतर बघितलं नर्सरी कशी आहे आपल्याला, कशी रोपं आहेत?
हो, नर्सरी चांगली आहे, रोपं चांगली आहेत. 4 वर्ष.
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ती बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 1982ची नर्सरी, 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत अशी सर्व तयार झाडे मिळतात. अशा प्रकारची ही रोपं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकताय आमच्या झाडग्यांना पण उत्साहात
चार आंबा आहे.
बघू शकतोय आपण. अशा प्रकारे स्वतः भागवत साहेबांनी रोपं सिलेक्शन केलेले आहेत. भराभरा ते शेंड मोडतील म्हणतात, वाऱ्याच्या स्वतःला शेंड मोडतील म्हणतात. नाही नाही, सोडू नका.
मागं लवकर होते का थोडं अजून आपला फोनच आहे खाली.
हां, घ्यायचं आहे, थांबा. बघू शकतोय आपण अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ आहे हा लोडिंगचा. पहिला आपण बारमाशी आंबा भरला, ते लिस्ट बघा टोटल. हां, अशा प्रकारची ही रोपं खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचं हे केशर आंबा, व्हरायटी आंबा, त्याचबरोबर रक्तचंदनी लोडिंग होणार आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडं, त्याचबरोबर उत्पादनासाठीही ही लागवड करू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो मित्रांनो.
फणस दोन आहे, फणस खाली टाका जरा बाहेर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.